सासरी लक्ष्मी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काही नावांच्या मुलीबद्दल माहिती आपण जाणून घेणार आहोत. लक्ष्मी. ज्या मुलींचे नाव लक्ष्मी असते त्यांना स्वतःच देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. या मुली घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर घेऊन येतात असे मानले जाते. त्या आपल्या पतीसाठी आणि सासरच्या लोकांसाठी खूप भाग्यशाली मानल्या जातात. ऐश्वर्या. ऐश्वर्या नावाचा अर्थच धन, समृद्धी आणि यश असा आहे. या नावाच्या मुली हुशार, मेहनती आणि महत्त्वाकांक्षी असतात. त्या स्वतःच्या कष्टाने आणि नशिबाने सासरच्या घरात धन आणि यश घेऊन येतात. श्रेया. श्रेया नावाचा अर्थ शुभ, श्रेष्ठ आणि कल्याणकारी असा होतो. या मुली खूप प्रेमळ आणि दयाळू स्वभावाच्या असतात. त्या कुटुंबातील सर्वांना एकत्र ठेवतात आणि घरात शांतता व आनंद टिकवून ठेवतात. त्यांच्या उपस्थितीने सासरचे घर आनंदी आणि समृद्ध होते. भाग्यश्री. भाग्यश्री नावाचा अर्थ सौभाग्य आणि यश देणारी असा आहे. या नावाच्या मुली खूप भाग्यवान मानल्या जातात. त्यांच्या येण्याने सासरच्या लोकांचे नशीब उजळते आणि त्यांच्या जीवनात चांगले दिवस सुरू होतात. दीपिका. दीपिका नावाचा अर्थ प्रकाश देणारी असा आहे. ज्याप्रमाणे दिवा घरात प्रकाश पसरवतो, त्याचप्रमाणे या मुली आपल्या सासरच्या घरात ज्ञान, आनंद आणि सकारात्मकता घेऊन येतात. त्या आपल्या पतीच्या जीवनातही सकारात्मक बदल घडवतात. जान्हवी. जान्हवी हे देवी गंगा दे नदीचे दुसरे नाव आहे. गंगा नदी पवित्र आणि समृद्धीचे प्रतीक आहे. त्याचप्रमाणे जान्हवी नावाच्या मुली आपल्या सासरच्या घरात सुख, समृद्धी आणि पवित्रता घेऊन येतात. त्या कुटुंबासाठी आधार बनतात. श्रुती. श्रुती नावाचा अर्थ ज्ञान आणि वेद असा आहे. या नावाच्या मुली खूप ज्ञानी, समजूतदार आणि शांत स्वभावाच्या असतात. त्या आपल्या चांगल्या विचारांनी आणि योग्य निर्णयाने कुटुंबातील योग्य मार्गदर्शक बनतात. ही माहिती केवळ काही समजुतीवर आधारित आहे. प्रत्येक मुलगी ही प्रत्येक घरची लक्ष्मीच असते.